बोला अण्णा नाशिक वरून बोलतोय हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशन वरून पुराचल ट्रा टॅक्स पॅसेस एक मिनिट करा एक मिनट अण्णा अण्णा ऐक ना. हॅलो. पी आय कुलचे सायबर पोलीस स्टेशन बीड. काय राव आहे? पी एस आय कुलचे कुलचे कुलचे. नंबर आहे त्याचा द्या मला. नंबर सदुसष्ट सोळा. सदुसष्ट सोळा. चालू द्या.

हॅलो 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 करायचं एवढं काय काय बाप आपण तुम्ही म्हणूनच दम आम्ही दमदार लागल ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर हा बोलल हो चालेल